रविवारी दुपारी कणकवलीमध्ये नागवेकर हॉस्पिटलमध्ये मुलीचा मृत्यू झाल्याप्रकरणी नातेवाईकांनी मृतदेह ठेवला, रुग्णालयात ठेवला आणि त्यानंतर रुग्णालयाची तोडफोड केली आणि त्या प्रकरणी आता मुलीच्या नातेवाईकांनी यांच्या समवेत 15 ते 16 जणांवर कणकवली पोलीस स्थानकात गुन्हा दाखल आहे. यामध्ये फिर्यादी नागवेकर यांनी ही फिर्याद दिलेली आहे असं एक माहिती समजत आहे आणि त्यानंतर हा गुन्हा दाखल झाला आहे. तसंच बघायला गेलं तर दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर मुलीचे जे वडील आहेत त्यांनी देखील फिर्याद दिली होती आणि त्याच अनुषंगाने डॉक्टर नागवेकर यांच्यावर देखील गुन्हा दाखल झाला आहे. म्हणजे परस्पर विरोधी आता हे गुन्हे, दोन गुन्हे दाखल झालेले आहेत कणकवली पोलीस स्थानकात दाखल झाले आहेत आणि या अनुषंगाने पोलीस तपास करत आहेत. पण जे पोलीस आहेत त्यांची जी नावं आहेत ते उघड करत आहेत, कोणावर गुन्हे दाखल झाले आहेत ह्याच्या अजून नावं उघड केली नाहीत. पण कणकवलीमध्ये काल जे प्रकरण घडलं, रुग्णालय फोडण्यात आलं, त्यानंतर डॉक्टरांच्या गाड्यांची नासधूस करण्यात आली किंवा काचा फोडण्यात आल्या आणि या प्रकरणी आता पोलीस तपास करत आहेत. पण सध्या तुर्तास बघितलं तर 15 ते 16 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आला आहे. तसंच बघितलं गेलं तर दुसऱ्या बाजूला बघितलं तर डॉक्टर यांच्यावर देखील गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे अधिक तपास आता पोलीस करत आहेत. नेमकी पोलीस भूमिका काय घेतात याकडे देखील आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. त्याबरोबर साहिल बागवेसह उमेश बुचडे, Kokansad Live, कणकवली.